थोडं मागे. जल्लोषामध्ये सुरू आहे कार्यक्रम.
असं आहे,
मंदिराची प्रतिष्ठापना.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, खाली वर, जिथे बघाल तिथे राम आहे आणि संबंध जग राममय झाल्याचं आहे. हे केवळ आपल्याच देशात होतंय असं नाही, तर जगभर सगळीकडे रामधून आहे आणि राममय असं वातावरण आहे आणि त्यामुळे एका नव्या युगाचा प्रारंभ झाला आहे. आपल्या देशामध्ये आज जी प्राणप्रतिष्ठा होते ती देशाच्या स्वाभिमानाची प्राणप्रतिष्ठा आहे, देशाच्या अस्मितेची पुन्हा प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा आहे आणि म्हणून हा अत्यंत ऐतिहासिक क्षण आहे, ज्यामुळे सगळेजण आनंदामध्ये.
अरे ओ! अरे इसको बाजू करो यार, बीच में आ गए. ये क्या कर रहा है? अरे यार, राम ही नहीं दिख रहा. दादा, जरा दोन मिनिट खा सांगा.
जलपान की व्यवस्था है, सभी से विनंती, जल पीजिए, जूस पीजिए और एनर्जी को बरकरार रखें। यहाँ पर आज की जो शोभा यात्रा में आए हुए सभी राम भक्तों से विनंती है कि आप लोग यहाँ पर।
यहाँ पर पानी की और फ्रूटी की पानी की और फ्रूटी जूस की व्यवस्था की गई है. व्यवस्था बना के रखें, पानी पीजिए, एनर्जी ड्रिंक, फ्रूटी सबको दी जाएगी. व्यवस्था बना के रखें, सबके पास आएगी. जो भी व्यवस्था कर रहे हैं, सभी से विनती है, सभी राम भक्तों के पास पहुंचे, इनको पानी और जो जूस है वो दिया जाए. सभी को पानी और जूस दिया जाए. डीजे के आगे कोई नहीं चलेगा, डीजे के आगे कोई भी नहीं चलेगा. मेरी सबसे विनंती है कि आर्केडिया सर्कल पे खड़े रहेंगे.
आर्केडिया सर्कल पे अभी राम
ये राम राज है.
आवाज
हेलो, आप लोग जो भी जो भी शोभा यात्रा में है, यहाँ से आगे नहीं जाएंगे। जलपान, पानी की, ठंडे की व्यवस्था की गई है। काफी देर से आप लोग आए हुए हैं, थक गए हैं, थोड़ा पानी और ठंडा जलपान करिए। यहाँ पर भगवान के लेकर आइए। यहाँ पर पुष्प वर्षा की जाएगी और जो भी राम भक्त है वो सुबह सात बजे से आए हुए हैं, उनसे विनंती है कि।
रस्त्यावरती येऊन रामनामाचा जयघोष करताय.
ते काय सांगाल?
आज संपूर्ण देशभर सर्वसामान्य भारतीय हिंदू नागरिक हे जल्लोष साजरा करतायत. प्रत्येकाला आनंद आहे की हजारो वर्षाचा एक कलंक एकोणीसशे ब्याण्णवच्या दिवशी मिटला होता सहा डिसेंबरला, परंतु त्या ठिकाणी रामललाचं अत्यंत सुंदर भव्य दिव्य एक जगामध्ये प्रतीक बनेल असं मंदिर बनवून आज त्या ठिकाणी त्याची पुनर्स्थापना झालेली आहे. आज या ठाणे शहरामध्ये हिरानंदानी इस्टेट ब्रह्मांड परिसरात माझे सहकारी मनोहरजी डुंबरे यांच्या पुढाकारातून अत्यंत देखणा असा समारंभ आयोजित करण्यात आला आहे. रामाच्या मूर्ती आहेत, रामा राम दरबार एक प्रकारचा लाईव्ह काही लोकांनी वेशभूषा करून रथामध्ये आरूढ झालेले आहेत, पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. अत्यंत सुंदर सात्विक आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि खूप आनंद वाटत आहे की आज रामललाची प्रतिष्ठापना पुन्हा एकदा होत आहे. कसं असतं, किमान उशिरा का होईना अक्कल आली, याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. ठीक आहे, माणूस चुकतो, आमचा आम्ही हिंदू संस्कृती व्यापक सर्वांना सामावून घेणारी आहे. म्हणजे चुकले असतील त्यांनी तर त्यांना चुकीची उपरती झाली असेल आणि आज ते आरती करत असतील तर मी त्यांचं स्वागत करतो.
हा प्रभागच नाही, संपूर्ण भारतच हा जल्लोषात आहे. आज रा रामाची आज मूर्तींचं प्रतिष्ठापना होते. पाचशे वर्षानंतर माननीय देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून आज राम मंदिर पूर्णत्वास आलेलं आहे आणि संपूर्ण देश, संपूर्ण गाव, गल्ली, कोणतंही संकुल असू द्या, तिथे हा मोठा जल्लोष आहे. आज बा ठाण्यामधील ह्या हिरानंदानी संकुलामध्ये ही मोठी प्रभात फेरी आणि झाकी काढलेली आहे. तुम्ही पाहत असाल का मुलांचा, महिलांचा असा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आज संपूर्ण देशामध्ये सुट्टी दिल्या कारणानं लोकांनी सुट्टीचा आनंद ह्या प्रभात फेरीतनं, या शोभायात्रेतनं लोकांनी रस्त्यावर येऊन व्यक्त केलेला आहे आणि सगळीकडं हे राममय वातावरण ह्या देशभर झालेलं आहे. आणि सगळ्यांना ह्या रा निमित्तानं माझ्या कुटुंबाकडनं, माझ्या ठाणे महानगरपालिकेकडनं द सगळ्यांना शुभेच्छा देतो.